हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला आज जायचं आहे आम्हाला गावामध्ये. आज आमची पायी पालखी, श्री संत निमराज महाराजांची पायी पालखी सोहळा आहे. पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. त्यामुळे मग आज आम्ही गावात जाणार आहे पाया पडायला निमराज महाराजांच्या. तर त्यासाठी ते फुलं वगैरे पिवणी तोडून घेतलेली आहे. तर कपडे वाळायला घालायचे आहे. तरी ते आमची महाराणी तयार झाली. हिला कुठं म्हणलं ना कुठंतरी बाहेर जायचं, ती लगेच रेडी होत असते. ते जसं दारासमोर पाणी चाललेलं आहे, पाऊस झालेला आहे. अजून टाकी भरायला घेतलेली आहे, बोर चालू केलं, त्यामुळे पाणी तर सगळं रेडी केलेलं आहे. हळदी कुंकू, अगरबत्ती, काड्याची पेटी, फुलं, पण त्यानंतर देवासुद्धा धुवून वगैरे घेतलेले होते. त्यानंतर आम्ही पोचलेलो गावामध्ये.
दत्त मंदिरात जाऊ ना आधी. चला इकडं इकडं आणि मंदिरात जाऊ, मग पाया पडू. तर इथे आहे आमचं हे दत्त मंदिरात मंदिर. ते हाय उंबर पडपाया.
तर हे आहे निमराज महाराजांचं मंदिर. तर निमराज महाराजांच्या मंदिरात आतमध्ये जाण्याआधी दत्ताचं मंदिर आहे. तर आम्ही त्या मंदिरात गेलो होतो. तर सिद्धी पाया पडलेली आहे. तर इथे मी पहिलं अगरबत्ती, हळदी कुंकू, पानं फुलं वगैरे वाहून घेत आहे दत्ताच्या मंदिराला, <clears throat> कारण की निमराज महाराजांच्या मंदिराच्या समोरच आहे. त्यामुळे आधी कोणी निमराज महाराजांचं दर्शन घेतात तर कोणी दत्त महाराजांचं. तर इथं आहे असं छोटंसं मंदिर. त्यानंतर आम्ही चाललेलो आहे निमराज महाराजांच्या मंदिरामध्ये. तर इथं आहे हे मंदिर. तर इथं बघू शकतो, इथं सगळे देवांचे आहे. इथे काय आहे माहिती नाही, महादेवाची पिंड वगैरे खूप सारे देव वगैरे आहे. तिथं मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. त्यानंतर इथं आहे हे मंदिर. तर पुढे तर हे आहे मंदिर. तर आम्ही गेलो त्यावेळेस तिथे अभिषेक चाललेला होता महाराजांचा. तर इथं आहे छोटंसं असं भलं मोठं मंदिर, छान असं रांगोळ्या वगैरे काढलेलं होतं, सजावट वगैरे केली होती, कारण की आज पायी पालखी सोहळा होता. तर इथे हे आहे मंदिर विठ्ठल रुक्मिणी, खाली निमराज महाराजांचं. तर हे आम्ही व्हिडिओ काढत होते, आजीला वाटलं फोटोच काढते, त्या आजी उभ्या राहिल्या, तर त्यांचाही फोटो काढला आणि माझा पण काढला. तर त्यानंतर मग पाणी वगैरे आहे, पाठीमागच नदी वगैरे आहे. तर पिहू सिद्धीला त्याची उत्सुकता, चल बाहेर मी व्हिडिओ काढतो, तिला सिद्धीला काय दम निघाना, चल बाहेर पिहूला. तर त्यानंतर बाहेरचं हे आहे, तर बाहेरसुद्धा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वगैरे आहे. त्यानंतर आम्ही गेलेलो पाणी बघायला. मंदिराच्या पाठीमागच हे आहे नदी. खूप पाऊस झाल्यामुळे पाणीसुद्धा खूप आलेलं आहे. छान असं पिहू म्हणत होती तिथं पोहायला येऊ, म्हणलं तू अशी पोहत पोहत जाशील. तर बघू शकता कशी बसलेली आहे शांतपैकी पिहू.
पिहूला तसं फिरायला वगैरे काही आवडत नाही आहे. ती कुठेही चल म्हणलं का ती म्हणते मला यायचं नाही. पण आज रविवार होता, सुट्टी होती, त्यामुळे ती आली. पाणी वगैरे बघून तिला खूप आनंद झाला, असं हिरवगार पाणी वगैरे. तर पाठीमागच आहे मंदिराच्या. तिला खूप घाई झाली होती. आवाज खूप छान येत होता. मी आता आवाज म्यूट वगैरे केलेला आहे, कारण मावशी संग बोलत होतो, त्यामुळे मग बोलता बोलता बोलत गेलो. त्यानंतर तिथे छान असे फोटो वगैरे काढले. ते मी शेवट दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कुठं इथं पवायला जाशी ना पाण्याबरोबर असे अशी वा तिकडं. हा? नाही जाणार का पवायला? यायचे सगळं. चला. काय पाण्यात नको जाऊ ए धम्मा, नको, घसरत आहे घुसरत आहे सर पडशी. बघ या पायऱ्या अख्ख्या बुजल्यात. इकडून रोड आणि तिने पूर्ण पाणी. पाण्यात जाऊ पिऊ पडशील बाळा, नको. आलोय ना आपण आता पाण्यापाशी. यायचं होतं ना तुम्हाला तळखोडीले यायचं म्हणलं ना यायचं. बघा चला आता.